नमस्कार विद्यार्थी बालमित्रांनो, Priyas Teachingमध्ये तुमचे स्वागत आहे. आजच्या भागामध्ये आपण एकात्मिक पाठ्यपुस्तक,बालभारती,इयत्ता तिसरी, भाग चार, विषय इंग्रजी या पुस्तकातील माय इंग्लिश बुक थ्री या विषयातील "Find a friend" हा अभ्यास करणार आहोत. Page number is thirty seven. पुढे जाण्या अगोदर आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे पुढच्या भागाचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जातील. चला तर विद्यार्थी बालमित्रांनो, आज आपण अभ्यास करू. Good day children, today we are going to learn the lesson Find a friend. मित्राला शोधा. Listen carefully and learn to play this game. लक्षपूर्वक ऐका आणि हा खेळ खेळायला शिका. तर टीचर एक खेळ मुलांना खेळायला शिकवणार आहेत. Teacher says, "Write your name on a slip of paper. Have you finished writing?" तर शिक्षक काय म्हणतात, एक एक कागदाचा तुकडा घ्या, म्हणजे एक कागदाचा तुकडा घ्या, त्याच्यावर तुमचं नाव लिहा. ही झाली तुमच्या नावाची चिठ्ठी. सर्वांनी लिहिलं का? Fold the slip of paper, give it to me. सर्वांनी त्या चिठ्ठीला घडी घालायची आहे, त्या पेपरची घडी घालायची आहे आणि मला द्यायची आहे. I shall put it in this box. मी ती घडी घातलेली चिठ्ठी या खोक्यामध्ये ठेवणार आहे. प्रत्येकाने आपली चिठ्ठी माझ्याकडे जमा केली आहे का? शिक्षक प्रत्येकाला विचारतात. Are all the names in the box? Good. तर सर्वांची नावे या खोक्यामध्ये आहेत का? गुड, छान. Let us shake the box well. चला हा हे खोके चांगले आपण हलवूया. Now I shall call you one by one. त्यानंतर मी सर्वांना एक एक करून बोलवेन. Sumedha, come here. मग शिक्षकांनी सुमेधाला बोलवलं इकडे ये म्हणून. Pick pick up any slip of paper. या खोक्यामधील एक चिठ्ठी उचलायची. Read the name on it. तर त्या चिठ्ठीवरील नाव वाच असे म्हणून तिला सांगितले. But don't tell it to us. पण ते नाव कोणाचं आहे ते आम्हाला सांगू नको. It's the name of your friend. त्या चिठ्ठीवर तुझ्या मित्राचे किंवा मैत्रिणीचे नाव असेल. Give the slip of paper to that friend. तर ज्या मित्राचे नाव असेल त्या मित्राला ती चिठ्ठी द्यायची आहे. इतरांना कुणालाही ते नाव सांगायचं नाही. मग सुमेधाने चिठ्ठी दिलेली आहे तिच्या मैत्रिणीला. Sumedha has given it to Shirin. तर त्या चिठ्ठीवर शिरीनचं नाव आहे म्हणून ती चिठ्ठी शिरीनला तिने दिली. Shirin, is that your name on that slip? मग सुमेधा म्हणते, या चिठ्ठीवर तुझे नाव आहे.
ही चिठ्ठी तू घे. Show it to the class. आणि ही चिठ्ठी तू वर्गामध्ये दाखव. Yes, it is. मग तिने दाखवली अशी करून. शिरीनने चिठ्ठी सर्वांना दाखवली. Good, let us clap for Sumedha. मग सुमेधासाठी टाळ्या वाजवा.
असे शिक्षक सांगतात.
सर्वांनी टाळ्या वाजवल्या. Sumedha, go back to your place. मग शिक्षक म्हणतात, तुझ्या जागेवर तू जाऊन बस. Sumedha, go back to your place. Shirin, come here. मग शिरीनचं चिठ्ठीवर नाव आलं होतं, त्यामुळे शिरीनला शिक्षकांनी बोलवलं. Now you pick up a slip of paper. मग तिचा नंबर आहे, मग तिला त्या खोक्यामधील चिठ्ठी उचलायला सांगितली. Let us continue the game. अशा पद्धतीने पुढे पुढे हा खेळ खेळत जायचा आहे. समजलं बालमित्रांनो? तर अशा पद्धतीने हा खेळ पुढे पुढे खेळत जायचा आहे, जेणेकरून सर्वांची नावे येत जातील. ज्याचे नाव येईल त्याने पुढे हा कंटिन्यू खेळ खेळायचा आहे. Understood, students?